नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये स्कॉपचे रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण शाळेचं लॉगिन कशा प्रकारे करायचं याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये टाईप करा स्कॉप म्हणजेच SQAAF आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर एक पहिली लिंक येईल https://ww.maa.ac.in. या लिंकमध्ये स्कॉप दिसते त्यावरती क्लिक करा. स्कॉपवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक महाराष्ट्र राज्य संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र हे एक पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला या खाली ठिकाणी निळ्या ज्या लिंक दिसतात आहेत त्यामध्ये ओपन स्कॉप स्वयंमूल्यमापनासाठी लिंकच्या समोरची जी ओपनची लिंक दिसते निळी, त्या ओपनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं एक नवीन पेज तयार होईल. तर या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकतो आणि लॉग इनसुद्धा करू शकतो. आपलं रजिस्ट्रेशन झालं असेल तर आपण लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या पहिल्या बॉक्समध्ये आपला जो ईमेल ID दिला होता लॉग इन करताना, रजिस्ट्रेशन करताना, तो रजिस्ट्रेशन करताना जो ईमेल ID दिला होता तो ईमेल ID या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तिथंच आपण एक पासवर्ड तयार केला होता, तो पासवर्ड या खालच्या बॉक्समध्ये टाकून आपल्याला खाली लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला आपल्या शाळेची माहिती दिसेल. यामध्ये शाळेचे नाव, शाळेचा UDISE क्रमांक, जिल्हा, तालुका, केंद्र आणि त्यानंतर खाली आपल्याला मानके पाहावयास मिळतील. यामध्ये जो पहिलं मानक आहे, मानक क्रमांक 1, त्यावरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये काही सूचना आहेत. प्रथम आपला स्तर निवडावा, त्यानंतर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करावी, सबमिट बटन ओपन होईल. जर लागू नाही हा पर्याय निवडला असेल तर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही, अशा या सूचना आहेत. ठिकाणी हे पहिलं मानक ओपन झालं आहे. यामध्ये आपल्याला मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि NCERT, SCERT यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याशी परिचित आहेत, अशा प्रकारचे पहिलं मानक आहे. यामध्ये आपण कोणत्या स्तरावर आहात हे शोधण्यासाठी आपल्याला स्तर 1, स्तर 2, स्तर 3, स्तर 4 या चारही स्तरांचं वाचन करून ज्या स्तरापर्यंतच्या अटी, सर्व अटी आपल्याला लागू होतात त्या स्तराला आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्या स्तरापर्यंतचे जे काही आपल्याकडे पुरावे असतील फोटो स्वरूपात, रजिस्टर स्वरूपात किंवा इतर स्वरूपामध्ये, हे सगळे फोटो PDF स्वरूपामध्ये आपल्याला आपण जी शाळेची ईमेल ID दिली आहे त्या ईमेल IDवरती, ईमेल IDच्या ड्राईव्हवरती आपल्याला ते अपलोड करायचे आहेत. आणि ते ड्राईव्हवरती अपलोड केल्यानंतर त्याची एक शेअरिंग लिंक मिळते. ती शेअरिंग लिंक आपल्याला त्यानंतर ह्या निवडलेल्या उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समर्थन करण्यासाठीच्या पुराव्याची जी ही लिंक आहे, त्या ठिकाणी लिंक पेस्ट करायची. ही लिंक पेस्ट केल्यानंतरच आपल्याला सबमिट हे बटन ओपन होतं, तोपर्यंत हे बटन ओपन होत नाही. तर अशा प्रकारे आपण हे सर्व मानकांची माहिती ऑनलाईन सादर करावयाची आहे. मग ही लिंक कशी तयार करायची, ह्या लिंकमध्ये फोटो ॲड करून PDF कशा प्रकारे तयार करायची आणि ती कशा प्रकारे गुगल ड्राईव्हला अपलोड करायची याविषयीची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.